महाराष्ट्रातील टक्केवारी सरकार इस्बार हद्दपार, खासदार फौजिया खान. कारंजा लाड येथील जागृती यात्रा कार्यक्रमास जनतेचा प्रचंड प्रतिसाद. वाशिम महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये दोन हजार चौदा पर्यंत कार्यकर्त्यांची गर्दी दिसत होती. मागील दहा वर्षात हे चित्र बदलले असून आता मंत्रालयात फक्त ठेकेदारांची गर्दी दिसत असल्याचा घणाघाती आरोप जागृती यात्रेच्या प्रणेत्या महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या राष्ट्रीय अध्यक्ष खासदार फौजिया खान यांनी शुक्रवारी कारंजा लाड येथे आयोजित सभेमध्ये केला. त्यांनी या सभेत राज्यातील टक्केवारीचे सरकार इस्बार हद्दपार करण्यासाठी सर्व जनतेने पुढाकार घ्यावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. कारंजा लाड येथील देशमुख मंगलम सभागृहात शुक्रवारी आयोजित वाशिम जिल्हा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने खासदार फौजिया खान यांच्या जागृती यात्रा समृद्ध महाराष्ट्राकडे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे पाटील होते, तर प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान, राका च्या राष्ट्रीय सरचिटणीस डायरेक्टर आशाताई मिरगे, प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, निरीक्षक प्रा विश्वनाथ कांबळे, पांडुरंग ठाकरे, महिला जिल्हाध्यक्ष वैशाली मेश्राम, माजी आमदार अनंतकुमार पाटील, बाबुसिंग नाईक, भोजराज चव्हाण, युवक राकांचे प्रदेश कार्याध्यक्ष अनंता काळे, डायरेक्टर वर्षा राठोड जैन यांचेसह जिल्हा आणि कारंजा व मानोरा तालुक्यातील पदाधिकारी, इच्छुक उमेदवार उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना खासदार फौजिया खान पुढे म्हणाल्या की राज्यात सर्वत्र निकृष्ट दर्जाची कामे होत असून या भ्रष्टाचारातून जमा केलेले कोट्यवधी रुपये ठेकेदार आणि त्यांचे पाठीराखे, सत्तेत सहभागी असलेले राजकारणी तोच पैसा निवडणुकीमध्ये खर्च करून पुन्हा कोट्यवधी कमविण्यासाठी चुकीच्या लोकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ही लोकशाहीची शोकांतिका असून आता मतदारांनी जागृत होऊन आम्हाला दान नको, अधिकार द्या असे निवडणुकीत पैसे वाटप करणारे उमेदवारास ठणकावून सांगायला पाहिजे असे आवाहन केले. राज्यातील सर्व जनतेने सत्ताधारी पाकिटमार सरकार हद्दपार करून लोकशाहीचे मूल्य जोपासणारे महाविकास आघाडीचे सरकार स्थापन करण्यासाठी सहकार्य करावे असेही यावेळी स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे पाटील यांनी केले. तसेच माजी आमदार अनंतकुमार पाटील, ज्येष्ठ नेते पांडुरंग ठाकरे, डायरेक्टर आशाताई मिरगे, डायरेक्टर वर्षा राठोड जैन, प्रवक्ते महेश तपासे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करून राज्यातील व केंद्रातील भाजप आघाडी सरकारच्या भ्रष्ट कारभारावर टीकास्त्र सोडले. कार्यक्रमाचे आभार युवक राकाचे प्रदेश कार्याध्यक्ष अनंता काळे यांनी मानले.
या कार्यक्रमास कारंजा मानोरा मतदारसंघातील पाच हजारापेक्षा जास्त नागरिकांची लक्षवेधी उपस्थिती होती. कारंजा प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four aapki awaz.
जात आहे. तरुणांना रोजगार मिळत नाही, शेतकऱ्यांचे आसू पुसायला कोणी नसते, त्यांना हमीभाव मिळत नाही. महिला तर महिलांचं काय सांगायचं, गेल्या दोन महिन्यापासून लाडक्या बहिणीच्या नावावर पंधराशे रुपयाचे व्याज वाटप केलं जात आहे. पराभव डोळ्यासमोर दिसत असल्याने असले नसले सरकारच्या तिजोरीतले पैसे संपवायचे आणि कसेही करून सरकार व्हायचे असा.